An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
प्रणिती शिंदे गद्दार, तिला लाज लज्जा नाही, उद्धव ठाकरेंचा नेता भडकला. दक्षिण सोलापूरमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात राजकीय वातावरण तापलं. ऐन मतदानाच्या दिवशी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी अपक्ष धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. त्यामुळे शिवसैनिक आक्रमक झाले. दक्षिण सोलापूरमधून ठाकरेंच्या शिवसेनेनं अमर पाटील यांना उमेदवारी दिली. मात्र महाविकास आघाडीचा धर्म न पाळता प्रणिती शिंदे यांनी काडादी यांना सपोर्ट केल्यानं शिवसैनिकांनी त्यांच्या फोटोवर चपला मारत निषेध केला. शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी प्रणिती शिंदे यांचा एकेरी उल्लेख करत चांगला समाचार घेतला. प्रणिती शिंदे गद्दार आहे, तिला लाज लज्जा नाही. प्रणिती शिंदेची महाविकास आघाडीतून हकलपट्टी करावी अशी मागणी शरद कोळी यांनी केली. शरद कोळी म्हणाले, गद्दार प्रणिती शिंदे सोलापुरातील शिवसैनिकांचा घात केला. महाविकास आघाडीचा धर्म प्रणिती शिंदेंनी पाळला नाही, त्यामुळे गद्दार प्रणिती शिंदेने महाविकास आघाडीतून हकलपट्टी करावी. गद्दार प्रणिती शिंदेची हकलपट्टी नाही तर काँग्रेसनं खासदारकी रद्द करायला हवी. प्रणिती शिंदेला लाज लज्जा असायला हवी होती. शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. उद्धव ठाकरे आजारी होते, मात्र उद्धव ठाकरे यांनी सभा घ्यावी म्हणून प्रणिती शिंदेनं बूट चाटण्याचं काम केलं. उद्धव ठाकरे आजारी असताना प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला याची जाण राहिली नाही. तिला मुळात अक्कल नाही. बेअक्कल आणि गद्दार माणसे आहेत. प्रणिती शिंदेने भाजपकडून सुपारी घेतली आहे. खासदारकीच्या वेळी भाजपनं शिंदेला मदत केली होती. त्यामुळे सुभाष देशमुख यांना निवडून आणण्यासाठी शिंदेनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आम्हाला काहीही फरक पडत नाही, आमचा उमेदवार निवडून येणार आहेच, असा विश्वास शरद कोळी यांनी व्यक्त केला आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत